वहां पे कोई आई विटनेस नहीं था. 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है.
दत्ता गाडेची बाजू लावून धरणाऱ्या वकिलाचीच कोंडी झाली आहे. स्वारगेट एसटी आगारात एका 26 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. या प्रकरणातील मुख्य आरोपी नराधम दत्तात्रय गाडे याला पुणे पोलिसांनी अटक केली होती. मात्र त्यानंतर दत्तात्रय गाडे यानं गुन्ह्याची कबुली देण्याऐवजी पीडित तरुणीवरच खळबळजनक आरोप केले होते. मी संबंधित तरुणीवर कुठलीही बळजबरी केली नाही. तिनंच मला बोलावलं आणि आम्ही बसमध्ये गेलो. तिनं माझ्याकडून 7500 रुपये घेतले. तसंच त्या ठिकाणी तरुणीचा एक एजंटही उपस्थित होता. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही. दोघांमध्ये जे घडलं ते संमतीनं झालं, असा दावा दत्तात्रय गाडे याच्या वकिलांनी केला होता. तर दत्तात्रय गाडे याच्या पत्नीनंही आपल्या नवऱ्याची बाजू उचलून धरली होती. बलात्कार झाला तर मग तरुणीचे कपडे फाटले का नाहीत? तिच्या अंगावर काही ओरबाडलेलं दिसत आहे का? बसमध्ये चढताना आधी तरुणी पुढे गेली, मग माझा नवरा गेला. त्यानंतर 2च मिनिटात ते बाहेर आले. याला बलात्कार म्हणतात का, असा सवाल दत्तात्रय गाडे याच्या बायकोनं उपस्थित केला होता. दत्तात्रय गाडे यानं वकिलांमार्फत आपण पीडित तरुणीला महिनाभरापासून ओळखत होतो असाही दावा केला होता. त्यामुळे या दोघांच्या फोन कॉलची चौकशी व्हावी अशी मागणी दत्तात्रय गाडे याच्या वकिलांनी केली होती. त्यानुसार पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडे याला अटक केल्यानंतर त्याच्या आणि पीडितेच्या मोबाईलचे 2 वर्षाचे CDR details तपासले आहेत. यामध्ये कुठेही संबंधित आरोपी आणि पीडिता हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलं नाही, असं वृत्त दैनिक लोकमतनं दिलंय. आरोपी दत्तात्रय गाडे याच्या बँक खात्यात बलात्काराच्या घटनेपूर्वी फक्त 249 रुपये शिल्लक असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दत्तात्रय गाडे याच्या वकिलांनी दावा केल्याप्रमाणे तरुणीला शरीर संबंध ठेवण्यासाठी 7500 रुपये देण्यात आले, ते कुठून आले असा प्रश्न उपस्थित झालाय. गुन्हा घडल्यानंतर दत्तात्रय गाडे यानं आपला मोबाईल बंद केला होता. पोलिसांनी अटक केल्यानंतर दत्तात्रय गाडे याला ताब्यात घेऊन त्याचे बँक खाते, डिजिटल व्यवहार, ऑनलाईन पेमेंट या सगळ्याची सखोल चौकशी केली. दत्तात्रय गाडे याच्या मोबाईलमधून कुणाकुणाला पैसे ट्रान्सफर करण्यात आले, संबंधित तरुणीला पैसे देण्यात आले आहे का, या सगळ्याचा तपास पोलिसांनी केला. मात्र पीडित तरुणी कधीच दत्तात्रय गाडे याच्या संपर्कात नव्हती हे स्पष्ट झालंय. तसंच दत्तात्रय गाडे तरुणीला 7500 रुपये दिल्याचा जो दावा करत आहे तो देखील फोल ठरलाय. कारण या घटनेपूर्वी दत्तात्रय गाडे याच्या बँक खात्यात फक्त 249 रुपये शिल्लक होते. त्यामुळे दत्तात्रय गाडे याचा पाय आणखी खोलात गेलाय. Bureau report, Maharashtra news 24.